अव चला व बाया हो, किती भाज्या घेतात, चाल ना व माय. हट माय बाई, काय बाय हात व किती तरोट्याची भाजी घेतात निरा संडासला गेलो. चाल ना व पोलिशीन बाई. अ शिला चाल ना व माय.
चाल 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 चाल. तुला नाही खायचं, आम्हाला नको खाऊ देऊ.
ओ किती खात एकटीला किती लागते असं, चाल ना गणिता. अय निमा चाल ना माय वा, किती का नवऱ्याला ते भाजी खाऊ घालतं वा.
खाऊ द्या ना मग, भाज्या जात नाहीत ना.
जात नाही जात नाही फात नाही. चला माय.
आताच भेटते, नंतर भेटत नाही भाजी.
नाही
मग आता आहे तर खा.
हो हाय.
फार्मात आलो आम्ही आता.
हा किती किती खातं भाजी फार्मात आली तर.
हा.
चाल ना बाई, लस करतात बाई बाय चला व बाया हो.
पुढे गेल्या
सांगा हे बाया पा कशा करू राहिला राजा.
असं असं आडव्या यानं चाला ना इकडे
ये बा हे बा भाजी या हो माय, तरोट्याची भाजी खायले या हो माय.
भाजी तांदूळ कुंद्राची काय हो आणखीन काय त्याची लावेल, माठीची भाजी आणि तरोट्याची.
हो हो केना कुंजी हो आधी
या सगळेजण खायले आणि पहिले सबस्क्रायबर करा, सगळ्याले लाईक करा.
खान सकाळ. हा सपोर्ट करा.
त्या राज राजकन्याबाईचं चॅनल पुढे लोटून द्या,
हो माय माय वाट टाइमच नाही उराय.
एवढं कृपा करू
एवढं कृपा करून विनंती आहे तुम्हाला.
विनंती आहे सगळ्या आमच्या सगळ्या महिलांची, टरोट्याच्या भाज्या खाणाऱ्या बायाची पहिले भाजी खायला.
पोलिसीन बाई दोन शब्द सांगू शकता.
सरप्राईज करा.
पोलिसीन बाई मुंग्यात का इकडे शिला
मग काय उभे राहिला का? सरप्राईज करा, भाजी खान सरप्राईज करा.
भाजी दाखवा ना अशी अशी भाजी दाखवा.
असे भा शि ते पाय कोपऱ्यावर उभी भाजी खान सफाई कर.
हे पहा म्हणा भाजी,
मी मग एकटीच व्हिडिओ पाहून हसतो.
हे भाजी
हो तरोटा केना कुंजी
तरोटा, भांजीची भाजी, सगळ्या भाज्या आहे.
सगळ्या भाज्या या तुम्ही खाय, मिक्स आहे
सगळे आहेत, मिक्स आहेत, मिक्स
या तुम्ही खायला.
आणि सकाळून नाही मिक्स सगळं.
भाजी आहे. भाजी आहे बाई मला.
आव आणि सकाळून नाही सगळं मिक्स.
सर्व गुण संपन्न आहे त्याच्यामध्ये.
याच्यात सगळे विटॅमिन आहेत भाज्या.
हो ना,
हे भाजी खाणं चांगली आहे,
भाजी खाणं चांगली आहे खरंच, खायला पाहिजे पण हिरवा भाजीपाला.
खायलाच पाहिजे त्या भाजी.
अशा आता आमच्या बाय सांगा काय करता, निरा भाज्याला भिडले सांगा, वावर ना भाज्याच घेऊन राहिले.
इकडे तरोट्याची तरोट्याची
तरोट्याची तर बाई दिसत नाही हो.
समोर समोर तर आधी काहीच नाही.
या भाज्या खायला दाखव तुझी भाजी किती घेतली तर हे तर लय थंडी गरम आहे सोबतीने बा, एवढी पाय ना भाजी. हे बा अशी भाजी घेऊन राहिली.
समोर जा मग.
त्या खायची घेतली हो माय, निमान लयच घेतली हो.
हे घेतले ना.
हे बा लयच मोठी घेतली, हे बा लयच चांगली भाजी घेतली.
आहे का पुढं संत्र्याची?
हो हाय हाय. ठीक आहे बाबा, जातो आम्ही घरी आता. जय भीम. चहा पाणी करतो. आमच्या नाताची शाळा उघडते बापा, आज पहिला दिवस आहे. ह्या बाया काही निघून नाहीत राहिल्या, निरा भाज्यालेच भिडल्या.
यायले दिसू राहिली वा भाजी.
काय करता आता सांगा, नाही भाज्याच घेऊन राहिल्या. ठीक आहे, जातो आम्ही घरी. जय भीम.